आज मी एफ एल एन अंतर्गत विद्यार्थ्यांना गणितीय क्रियाचा किती संबोध स्पष्ट झाला या संदर्भात आणि गणित किती तत्परतेने विद्यार्थी सोडवतात या संदर्भात हा व्हिडिओ मी बनवणार आहे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याचा. तर मी फळ्यावर यांना गणित देतो आणि गणित हे बेरजेचं एक असेल, वजाबाकीचं एक असेल, गुणाकाराचं आणि भागाकाराचं एक असेल. आणि हे माझ्या वर्गामध्ये इयत्ता चौथीचे सर्व विद्यार्थी आहेत आणि विदिन सेकंदात गणित हातच्याचं असेल, गुणाकार किती काही मोठा असेल किंवा वजाबाकी कसली असेल तरी विदिन सेकंदात हे मुलं सोडवतात. आज आपण त्यांचं प्रात्यक्षिक पाहणार आहोत, कसे सोडवतात ते आणि किती वेळात सोडवतात ते. व्हिडिओ कंटिन्यू चालू राहील आणि मी गणित देणार पहिले बेरजेचं. चला तर मग फळ्यावर आलेलो आहो मी. हां, रेडी का रे बाळांनो? चला एक गणित देतो मी. माझ्याकडे इथं चौथीचे विद्यार्थी आहेत म्हणून मी चार अंकी गणित देतोय. यामध्ये कठीणात कठीण देण्याचा मी प्रयत्न करतोय. गणित लिहिलेलं आहे मी आणि विद्यार्थ्यांनी सोडवायला स्टार्ट केलेला आहे. विद्यार्थी सोडवत आहे आणि किती वेळात किती विद्यार्थी सोडवते हे आपण बघूया. हा, ममताचं चा झालेलं आहे फक्त पंधरा सेकंद. लाईनमध्ये उभे राहा, लाईनमध्ये उभे राहा, लाईनमध्ये उभे राहा. फक्त विदिन मी गणित सोडवलं, सात आठ सेकंद झाले असेल. सात आठ सेकंदामध्ये विद्यार्थ्यांनी गणित सोडवायला सुरुवात केली होती. कोणाला जास्तीत जास्त वीस सेकंद लागतात. ही बघा मुलांची लाईन लागलेली आहे. लाईनमध्ये उभा राहा. हां, लाईनमध्ये उभा राहा. सर्वांनी लाईनमध्ये उभं राहायचं. विदिन दोन ते तीन सेकंदामध्ये गणित म्हणजे सात सेकंद जास्तीत जास्त लागलेलं आहेत. आणि बघा गणित अतिशय कठीण असं दिलं होतं मी, यामध्ये हातच्याचं गणित दिलेलं आहे आणि इथं चौथीचे विद्यार्थी गणित सोडवलेलं आहेत. आता आपण किती विद्यार्थ्याचं हे गणित बरोबर आलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. अंशू झालं नाही तुझं बेटा? मग लाईनमध्ये उभे राह ना. तर सर्वांचं गणित विदिन दहा ते पंधरा सेकंदामध्ये बेरजेचं गणित झालेलं आहे. आणि आता आपण यांचं किती जणांचं बरोबर आलं ते पाहणार आहोत. आणि मी गणित सोडून देतो यांना फळ्यावर आणि मग प्रत्येकाचं मी चेक करतोय. चला मला तुम्ही सांगायचं आहे रे, आठ आणि पाच किती होते रे?
तेरा.
तेरासी.
तीन.
हातच्याला सात आणि एक, आठ आणि आठ सोळासी.
सोळा.
हातच्याला नऊ आणि एक दहा आणि पाच पंधराशे हातच्याला नऊ आणि एक दहा आणि चार किती आला? चौदा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेला आहे. आता किती जणांचं बरोबर येते ते आपण पाहणार आहोत. सुरुवात ममतानी. ममतानी फक्त सात सेकंदामध्ये हे गणित सोडवलं होतं. तर बघा, ममताचं चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेलं आहे. ममता बरोबर, व्हेरी गुड बेटा. त्यानंतर अपूर्वाचं चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेलं आहे. त्यानंतर राजवीरचं चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेलं आहे, व्हेरी गुड. त्यानंतर नैना, नैनाचं सुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेलं आहे. त्यानंतर ओम, ओमचं सुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेला आहे, व्हेरी गुड बेटा. आणि त्यानंतर आपला कपिल, कपिलचं सुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेला आहे, व्हेरी गुड बेटा. त्यानंतर मयंक, मयंकचं सुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेला आहे. त्यानंतर राणी, राणीचं सुद्धा, राणीने खोडतड केलं पण तरी पण चौदा हजार पाचशे त्रेसष्ट उत्तर आलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर बघा,
उज्ज्वल आमच्या
हा उज्ज्वल आमच्या वर्गातला सर्वात खोडकर विद्यार्थी, याचं सुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेला आहे, व्हेरी गुड बेटा. त्यानंतर हा याचं सुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेलं आहे, व्हेरी गुड. त्यानंतर वैभव, वैभवचं सुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेलं आहे. एकाचं तरी चुकते की नाही रे, सर्वांचंच बरोबर. हा याचं पण चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेलं आहे. चौदा हजार पाचशे त्रेसष्ट खोडतोड केलेली आहे यांनी. हा फक्त आणि फक्त हा विद्यार्थी, नाव सांग रे बेटा तुझं. भौतिक. भौतिकचं थोडंसं संबोधक कमी कमी झालेलं आहे, फक्त एक विद्यार्थ्याचं चुकलेलं आहे. त्यानंतर बघा अंशू, अंशूचं सुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेलं आहे. आणि सुनंदा ही वयानुरूप आम्हाला हिला दाखल करायचं आहे, सध्या हिला दाखलसुद्धा केलेलं नाही आणि तिचंसुद्धा चौदा हजार पाचशे त्रेसष्ट आलेला आहे. हा बघा, हा व्हिडिओ मी याच्यासाठी करतो की विद्यार्थ्याचे गणितीय संबोध अतिशय चांगल्या प्रकारे बेरजेचे क्लिअर झालेले आहेत. ही हातच्याची बेरीज आहे, तरी एवढ्या विद्यार्थ्यापैकी टोटल विद्यार्थी आहेत सतरा, सतरा विद्यार्थ्यापैकी आमच्या वर्गातील एक भौतिक फक्त त्याचं चुकलेलं आहे आणि सर्वांचं बेरजेचं गणित बरोबर आलेलं आहे. रेडी का रे? आणि विद्यार्थी हे गणित विदिन सेकंदामध्ये सोडवतात, जास्तीत जास्त दहा किंवा पंधरा सेकंद. आता मी वजाबाकीचं गणित फळ्यावर देणार आहेत, ते पण आपण बघूया कशा प्रकारे विद्यार्थी सोडवतात ते.
रेडी? वजाबाकीचं गणितसुद्धा मी देताना अतिशय कठीण देणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना बघा नऊ हजार पाचशे सहा वजा एक हजार तीनशे एकोणऐंशी हे गणित दिलेलं आहे. सोडवा रे. रेडी? पंधरा सेकंदाच्या आतच तीन विद्यार्थी आलेले आहेत. अतिशय कठीण विद्यार्थी, कठीण गणित होतं हे आणि
ओके सर, लवकर समजतो सर मी.
कठीण गणित दिलेलं आहे. चार विद्यार्थी आलेले आहेत, पाच विद्यार्थी, सहा विद्यार्थी, सात विद्यार्थी. चला पटपट सोडवा. आठ विद्यार्थी, पटपट सोडवा. पंधरा सेकंद झालेले आहेत. सोळा सेकंद, सतरा सेकंद, अठरा सेकंद, वीस सेकंद झालेले आहेत. फक्त चार पाच विद्यार्थी राहिलेले आहेत गणित सोडवायचे, बाकीच्यांनी सर्वांनी सोडवलेलं आहे. सर्वांनी सोडवलेलं आहे. दोन तीन विद्यार्थी राहिलेले आहेत, ते सोडवत आहे तोपर्यंत.
मी लवकर.
हां, चला लाईनमध्ये असेच उभे राहा. आता वजाबाकीचं गणित आपण मी पहिले सोडून दाखवणार आहोत. मी पहिले सोडून दाखवतो, त्यानंतर विद्यार्थी सोडणार आहे. तर बघा रे, एकक स्थानी सहा आहे, सहातून नऊ जातात का रे? मग काय करतात आता, त्याच्या त्याचा मित्र जो काय आहे दशक आहे तो शून्य आहे, म्हणजे त्याच्याकडे काहीच नाही. मग काय करतोय, दशक शतकाला काही उसने मागतोय आणि नंतर मग दशक घेतोय आणि त्याच्यानंतरून आपला एककाला तो देतोय. असं केलं का तुम्ही? बघा आता सहामधून नऊ जात नाही म्हणून आपण पहिले शतकाजवळून एक शतक घेतला, म्हणजेच आपल्याकडे होतात एक शतक म्हणजेच दहा दशक होतात आणि मग इथं आपले राहते चार शतक. त्यानंतर आपण याच्याकडून एक दशक घेतला, इथं झाले सोळा आणि इथं राहिले मग नऊ दशक. आता तुम्ही सांगा मला, नऊ नंतर म्हणजे सोळातून नऊ गेल्यावर किती राहतात?
सात.
मोठ्याने सांगा ना.
सात.
सात राहतात. Very good. आणि नवातून दो सात गेल्यावर दोन राहतात.
दोन.
Very good. चारातून तीन गेल्यावर एक.
एक.
नवातून एक गेल्यावर आठ. आपलं उत्तर आलेलं आहे आठ हजार एकशे सत्तावीस. आठ हजार एकशे सत्तावीस. चला आपण बघूया कोणाकोणाचं आलं ते. आठ हजार एकशे सत्तावीस, व्हेरी गुड. ओम आठ हजार एकशे सत्तावीस, व्हेरी गुड. त्यानंतर ममता आठ हजार एकशे सत्तावीस, व्हेरी गुड. कपिल आठ हजार एकशे सत्तावीस, व्हेरी गुड. मयंक आठ हजार एकशे सत्तावीस. कुठं आहे नैना? कुठं सोडवलं? हा, नैनानी इथं सोडवलेलं आहे आठ हजार एकशे सत्तावीस, व्हेरी गुड. हा, राजवीर, राजवीरचं चुकलेलं आहे आठ हजार. त्यांनी इथं वजाबाकी करताना चारातून तीन काढताना एक नाही, इथं फक्त चुकलेलं आहे त्याचं. वैभव, वैभवचं अतिशय खोडताड केलेलं आहे. वैभवचं चुकलेलं नाही, एकदम खोडताड दिसत आहे.
सर वजा आहे सर, वजा बाकी आहे सर.
हम्म.
सर अर्ध चुकलं सर.
हम्म.
सर
राणी, राणीचं पण आठ हजार एकशे सत्तावीस. दोघा जणांचा दोघांना चुकला आहे. आठ हजार एकशे सत्तावीस बरोबर. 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 हा, आपण हे लक्ष द्या सर्वांनी. आपण वजाबाकीचं अतिशय कठीण असं गणित दिलं होतं आणि सर्व मुलापैकी दोघांचं हे चुकलेलं आहे. आता आपण एक गुणाकाराचं देणार आहोत. रेडी सर्व? रेडी का रे? हे इथं चौथीतील विद्यार्थी आहे. आता आज तारीख किती आहे? बारा. चला गुणाकाराचं गणित देणार आहोत मी आणि बाराचा फाडा देणार आहो. रेडी? नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी गुणिला बारा. एक सेकंद, दोन सेकंद, तीन सेकंद, चार सेकंद, पाच सेकंद, सहा सेकंद, सात सेकंद, आठ सेकंद, नऊ सेकंद, दहा सेकंद, अकरा सेकंद, बारा, तेरा, चौदा, पंधरा सेकंद, सोळा सेकंद.
भांडं कटिंग
सोळा सेकंदमध्ये दोन विद्यार्थी आलेले आहेत. सतरा सेकंद, अठरा सेकंद, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. वैभव उभं राहायचं फक्त. चाळीस सेकंद. चलो चलो जल्दी जल्दी जल्दी. एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न. बस एक मिनिट झालेला आहे. एक मिनिटचा वेळ दिला होता. एक मिनिटामध्ये आपल्या चार पाच विद्यार्थ्याचं गणित राहिलेलं आहे, ते सोडवत आहेत. तोपर्यंत आपण हे गणित सोडवणार आहोत. आणि चला तुम्ही सांगायचं, बेपाचे दहा, दहा शिरे हातच्याला बे आठे सोळा आणि एक सतराशे हातच्याला बे पाचे दहा आणि एक हातच्याला बे नवे अठरा आणि एक. आपला एकक स्थानचा अंक झालेला आहे, तर आपण दशक स्थानच्या अंकाने गुणणार आहोत. त्यामुळे इथं काय द्यायचा रे? एक शून्य द्यायचा. चला मग आता सोपा पाडा आहे. पाच एक एक पाचे हा आठ एक एक आठ एक पाचे एक नव्हे. Very good. आणि याची काय करायची आपल्याला आता? बेरीज करायची आहे. शून्य आणि शून्य, सात आणि पाच बाराशे हातच्याला आठ आणि एक नऊ आणि एक दहाशे हातच्याला एक हा नऊ आणि एक दहा आणि पाच पंधराशे हातच्याला नऊ आणि एक दहा आणि एक अकरा. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष. किती आलं उत्तर आपलं? वाचा, कोण वाचते? वाचा ना, मोठ्यानं वाचा.
एक लाख एक लाख पंधरा हजार वीस.
हा, एक लाख पंधरा हजार वीस हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता बघूया आपण कोणाकोणाचं उत्तर बरोबर येते ते. पहिला आहे अपूर्वा. अपूर्वाचं एक लाख पंधरा हजार वीस आलेलं आहे. व्हेरी गुड बेटा. त्यानंतर ममताचं एक लाख पंधरा हजार वीस आलेलं आहे. Very good Mamata. त्यानंतर नैनाचं एक लाख पंधरा हजार वीस आलेलं आहे. Very good. त्यानंतर कपिलचं पण एक लाख पंधरा हजार वीस आलेलं आहे. व्हेरी गुड बेटा. त्यानंतर राजवीर, राजवीरचं एक लाख पंधरा हजार वीस आलेलं आहे.
सर माफ
हां, ओम, ओमचं सुद्धा, ओमनी ओमचं चुकलेलं आहे. ओम बेटा बरोबर कर.
सर एक आहे ना सर, एक आहे ना सर.
वीस नाही आलेला आहे, तुला बेरीज करताना चुकीची केलेली आहे. बेरीज बरोबर कर.
सर हे वीस आहे ना सर, हे दोन दोन आहे ना सर.
दोन आहे का ते?
हो सर.
दोन आहे का?
हो सर, हे दोन आहे सर.
हे बरोबर आलेलं आहे ओमचं पण एक लाख पंधरा हजार वीस बरोबर. रानू एक लाख खोडताट गेलेला आहे, एक लाख पंधरा हजार वीस.
हा, मयंकचं चुकलेलं आहे आणि
गणित.
हा याचं पण चुकलेलं आहे. पाहून लिहिलेलं आहे, पाहून लिहिलेलं मी ग्राह्य धरणार नाही. तर आपल्या दोघा तिघाचं तिघा जणांचं चुकलेलं आहे. गुणाकाराचं गणित तिघाचं चुकलेलं आहे. चला रेडी आता भागाकारासाठी. भागाकार पण मी यांना अतिशय कठीण असा देणार देणार आहोत. सांगा पाढा कितीचा देऊ रे? हा हा आज बारा तारीख आहे आणि बाराचाच पाढा मी देणार आहोत. रेडी?
बारा एक बारा, बारा दोन बारा एक बारा, बारा
दिलेला आहेत मी चार हजार म्हणजे अठ्ठेचाळीस हजार छत्तीस भागिले बारा दिलेला आहेत. रेडी का रे? फळ्यावर गणित दिलेलं आहे सर्वांना. मुलांचे गणित संबोध म्हणजेच बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे कशा प्रकारे मुलं करतात आणि त्यांना करायला आनंदसुद्धा वाटते. तर अशा प्रकारे यांचे बऱ्याच जणांचे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जे की सर्व संबोध जे हातचे जे असेल बघा, हां वीस सेकंद झाले असेल, एका जण तयार झाला भागाकार. त्यानंतर ममता पण आलेली आहे पंचवीस सेकंद. हा चालेल. माझ्या वर्गातील एक विद्यार्थी, त्याला पाडापाठ नाही वाटते, तो उजळणी बघतो का बघू का असं त्यांनी विचारलेलं आहे, तरी चालेल, उजळणी बघितली तरी चालेल. आणि मुलांना सोडवणारा गणित सोडवताना पण सोडवताना पण लई आनंद वाटतोय. बघा सर्व मुलं भागाकाराचं गणित कठीण दिलेलं आहे. इथं चौथीतील माझ्या वर्ग माझा वर्ग आहेत आणि आणि हा शाळाचं आमचं शाळा वर्गखोली डेव्हलप करणंसुद्धा चालू आहे. इथे मी अशा प्रकारे ग्रीन बोर्ड बसवलेला आहे. त्यानंतर माझ्याच वर्गात आम्ही अतिशय सुंदर असा एक डिजिटल बोर्ड आणि अतिशय सुंदर असा डिजिटल बोर्डसुद्धा बसवलेला आहे. आणि या शनिवारी आम्ही हा वर्ग अतिशय चांगल्या प्रकारे कलरिंग करणार आहोत. आणि जिथे जिथे छिद्र पडले होते तिथं आम्ही पुट्टी वगैरे स्वतःच विद्यार्थी आणि मी मिळून लावून घेतलेली आहेत. आता शाळा व्यवस्थापन समिती कडं मी विषय मांडला होता, तर शाळा व्यवस्थापन समितीचे जे सर्व सदस्य आहेत आणि आमच्या गावात सव्वीस जानेवारीला गॅदरिंग झाली होती. गॅदरिंगमध्ये काही लोकांनी सहकार्य केलं होतं आर्थिक, त्यातून आम्ही वर्ग कलरिंग करणार आहोत आणि गावातील लोकांनी पण सहकार्य केलं, शाळा व्यवस्थापन समितीने पण सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यातून येत्या शनिवारी हा सर्व वर्ग आमचा एकदम सुंदर असा होणार आहे आणि सर्व वर्गाला आम्ही कलरिंग हा कलरिंग लावणार आहोत. मुलं भागाकार सोडवत आहेत. गावाचं सहकार्य असेल तर शाळा सुंदर व्हायला वेळ लागत नाही. डिजिटल बोर्ड लावलेला आहे ऑलरेडी आणि डिजिटल बोर्डवर अतिशय सुंदर असा आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवता येते. त्यानंतर या साईडला आता अतिशय चांगला असा ग्रीन बोर्डसुद्धा लावलेला आहे. शाळा डिजिटल, वर्ग डिजिटल झालेला आहे. फक्त आणि फक्त आता आमच्या शाळेला, आमच्या वर्गाला कलर लावायचा लागलेला आहे. ते येते शनिवारी ते पण काम पूर्ण होणार आहे. हा मुलांचं भागाकार झालेला आहे. रेडी? चला मी आता मुलांना पहिले सुरुवातीला भागाकार सोडून दाखवतो. सर्व लाईन आणि इकडे बघा, ज्यांची खोडताड असेल त्यांचं चूक ग्राह्य धरण्यात येईल. आताच कोणाची खोडताड आहे ते दाखवा. नाही ना? बरं, लाईनमध्ये उभे राहा.
सर थांबा सर. सर हे छत्तीस.
हा चल, बरोबर आहे, बरोबर. चला रेडी? चला सुरुवातीला आपण बाराचा फाडा फळ्यावर लिहून घेऊया. चला कोण बोलते? बोला सर्वांनीच. बारा बाराचा फाडा बोलताना सुरुवात कुठून करायची? शून्यपासून करायची. हा, बार शून्य शून्य, बार एके बारा, बार दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बार चौक अठ्ठेचाळीस, बारा पाचे साठ, बार सहे बहात्तर, बार साते चौऱ्याऐंशी, बारे आठे शहाण्णव, बार नव्वे एकशे आठ, बार दहा एकशे वीस. हा फाडा लिहून घेतलेला आहे. आणि आम्ही प्रत्येक फाडं फाडे बोलताना, विद्यार्थ्यांना शिकवताना किंवा फाडे म्हणताना आम्ही शून्यापासून सुरुवात करतो, कारण कोणत्याही संख्येला शून्यने गुणल्यास गुणाकार शून्य येतो. हा संबोध विद्यार्थ्यांचा क्लिअर व्हावा यासाठी आम्ही फाड्यामधूनच विद्यार्थ्यांना सांगतानाच आम्ही हे फाड्यामधूनच याची सुरुवात केलेली आहे, जेणेकरून हा फाडे म्हणतानाच विद्यार्थ्याचा संबोध क्लिअर होईल. म्हणजेच बारा शून्य शून्य, बारा एक बारा, बारा दोन चोवीस. आमची फाडा म्हणण्याची सुरुवात शून्यापासून होणार आहे. चला रे इकडे लक्ष द्या.
सर्वांनी लक्ष द्या. एक पहिले पहिली संख्या कोणती आहे? पाड्यात चार आहे का रे? मग कुठून सुरुवात करायची आपण? बार शून्य शून्य, बार शून्य शून्य, बारा शून्य शून्य. चारामधून शून्य गेल्यावर किती राहिले? चार. कोणाला घ्यायचं खाली? आठला खाली घ्यायचं. आता सांगा, आहे का बाराच्या पाड्यात? कि कितव्या स्थानी आहे? हा, बार चोक बार चोक अठ्ठेचाळीस. आठातून आठ गेले, चारातून चार गेले. आता कोणाला घ्यायचं? शून्यला घेतला. पाड्यात शून्य आहे का रे? शून्य ठिकाणी शून्य आहे. मग बारा शून्य बारा शून्य शून्य, शून्यातून शून्य गेले, शून्य राहिले, शून्य राहिले, शून्य राहिले. आता कोणाला घ्यायचं? तीनला घ्यायचं. आता कोणाला घेतला आपण? तीनला घेतलेला आहे. तीन आहे का रे पाड्यात? पाड्याचा बाराच्या पाड्यात तीन आहेत का? नाही. मग कशाचा भाग द्यायचा? बार शून्य शून्य. गोंधळ करू नका. आता कोणाला घ्यायचं सांगा? सहाला घ्यायचं इथं. हा, छत्तीस आहे बाराच्या पाड्यात. किती स्थानी आहे? तिसऱ्या स्थानी आहे. बार त्रिक छत्तीस, बार त्रिक छत्तीस, बार त्रिक छत्तीस. आपण बघूया आता कोणाकोणाचं बरोबर आलं ते. जास्त वेळ नाही घेता मुलं लाईनीमध्ये उभे केले होते. हा, चार हजार तीन भागाकार आलेला आहे राजवीरचा. बघा, चार हजार तीन भागाकार. व्हेरी गुड बेटा राजवीर. राजवीरचा बरोबर. त्यानंतर ममता, चार हजार तीन भागाकार आलेला आहेत. Very good. त्यानंतर कपिल, चार हजार तीन बरोबर. त्यानंतर ओम, ओमचं ओमचं पण बरोबर आहे, चार हजार तीन, चार हजार तीन बरोबर. राणी, राणी खोडताड केलेली आहे तरी पण राणीचं बरोबर आहे ते.
चुकलं सर.
हा
तर यानं खोडकाट केलं सर.
हा यांनी खोडताड केलेली आहेत आणि चुकलं पण आहे याचं.
चुकलं सर.
बघू दे चुकलं का ते.
चुकलं सर.
हा, चुकलेलं आहे, दोघा जणांत चुकलेलं आहे. हा, यांनी खोडताड केलेली, ह्याचं चुकलेलं आहे, तिघा जणांत चुकलेलं आहे. हा, याचं बरोबर आहे.
सर सर
हा, ठाकरेचं बरोबर आहे. त्यानंतर नैना कुठं आहे? हा, नैनाचं पण चुकलेलं आहे. म्हणजेच चार जणांचं आपलं भागाकाराचं गणित चुकलेलं आहे. बघा, एवढं कठीण आणि लेवल पण अतिशय कठीण दिलेली होती. तर अशा प्रकारे माझ्या वर्गातील नव्याण्णव टक्के मुलाचं म्हणता येईल आपल्याला, नव्याण्णव टक्के मुलांचे बेरीज, मग ती कसली असो, हातच्याची असो, बिन हातच्याची असो, वजाबाकी कितीकीही अंकी असो, हातच्याची असो, बिन हातच्याची असो, गुणाकार कितीही अंकी असो आणि कितीही मोठा असो, आणि भागाकार किती काही अंकी आणि किती काही मोठा असो. बघा, मी एवढा मोठा भागाकार दिला होता, फक्त च चार विद्यार्थी चुकला आणि बाकी सर्वांचा बरोबर आला. एफ एल एन अंतर्गत संख्यावरील क्रिया हा संबोध मी विद्यार्थ्यांचा क्लिअर केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना शिकायला पण खूप आनंद वाटतोय. गणिती क्रिया सर्व संबोध क्लिअर केलेले आहेत आणि वाचन लेखन पण क्लिअर झालेलं आहे मराठी आणि इंग्लिशचं. आणि विद्यार्थी छानपैकी अभ्यास करतात आणि विद्यार्थ्यांना शाळेत यायला आनंद पण वाटतो आहे. फक्त आज भीषण आलेला नाहीत, एक विद्यार्थी गैरहजर आहेत. आणखीन कोण आलं नाही रे? हां, आराध्य आणि भीषण यांची तब्येत चांगली नाहीत. आणि ओम हिरामन मेश्राम, हां, दोन तीन विद्यार्थी गैरहजर आहेत आणि ते पण जे गैरहजर आहेत त्यांचे पण ह्या क्लिअ क्रिया आणि हे संबोध क्लिअर झालेले आहेत. मजा आली रे? मजा आली? हां, चला. आणि या शनिवारी आपला वर्ग, या शनिवारी आपला वर्ग आपण काय करणार आहोत? छानपैकी वर्गाला कलर लावणार आहोत. आणि शनिवार कधी आहे? उद्याच आहे. कलर करण्यासाठी आम्हाला आमची या गावातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, माझ्या शाळेचं नाव आहे, आणि आमच्या गावातील शाळा व्यवस्थापन समिती मदत करणार आहेत, गावकरीसुद्धा मदत करणार आहेत आणि अतिशय सुंदर असा वर्ग होणार आहे. चला, thanks thanks for watching.